मांडकी गावातील पूरग्रस्त पिकाचे महसूल अधिकाऱ्यांनी केली पीक पाहणी व पंचनामा. वैजापूर तालुक्यातील मांडकी गावामध्ये पावसामुळे व शिवना नदीच्या पुरामुळे नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे प्रत्यक्ष व्यक्तिशः हजर राहून पूर्ण केले. यावेळी श्री अभयकुमार साबदे, मंडळ अधिकारी गारज, अमरसिंह बावणकर, तलाठी मांडकी, पवार साहेब, कृषी सहाय्यक मांडकी, कैलास गायके, ग्रामसेवक यांनी शेतामधील मोसंबी, कपाशी, सोयाबीन, तूर, मक्का या पिकाचे प्रत्यक्ष पंचनामे केले. तसेच शेतकरी साईनाथ ठोंबरे, सरपंच, ग्रामपंचायत ऑपरेटर योगेश त्रिभुवन, राहुल मस्के, रामेश्वर रोकडे, योगेश रोकडे, ओम रोकडे, श्रीराम रोकडे, शुभम रोकडे, कृष्णा रोकडे, सुरेश ठोंबरे, सतीश ठोंबरे, विजू पाटणी यांची उपस्थिती होती. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.